shri swami samarth, जय जय swami samarth, ओम श्री गुरुवे नमः. नमस्कार मंडळी, मी pradip Kulkarni. गुरूपौर्णिमा आपल्या गुरूंविषयी, स्वामींविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरूपौर्णिमा. यावर्षी गुरूपौर्णिमा आली आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी. आपल्या आईवडिलांनंतर आपल्या जीवनामध्ये सर्वोच्च स्थान जर कुणाचं असेल तर ते आहे आपल्या गुरूंचं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व सहस्रपटीनं जागृत झालेलं असतं आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरूंच्या चरणी लीन राहायचं आहे, गुरूंची सेवा करायची आहे, स्वामींची सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी षोडशोपचार म्हणजेच स्वामींची शास्त्रोक्त पूजा कशी करावी, या दिवशी कोणती सेवा करावी, कोणती मंत्रसाधना करावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. स्वामी महाराजांची पूजा आराधना आपण रोजच करत असतो, परंतु गुरुपौर्णिमेच्या दिवशी, ज्या दिवशी गुरुतत्व जागृत झालेलं असतं, षोडशोपचारे महाराजांची पूजा होणं गरजेचं असतं. महाराज आपल्या सर्वांना हजार हातांनी देतात. आपल्या जीवनातील समस्यांचं महाराज त्यांना न सांगताही निवारण करतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ही प्रचिती भक्तांना क्षणोक्षणी येत असते. अशा वेळेला वर्षातून एक दिवस महाराजांची आपण षोडशोपचारे पूजा अवश्य करावी. ही पूजा आपण स्वामी जयंती किंवा स्वामी पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा तसंच कुठल्याही पौर्णिमेला किंवा आपल्याला ज्यावेळी वाटेल की महाराजांना अभिषेक करायचा आहे, अशाच पद्धतीनं षोडशोपचारे महाराजांची आपण मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यावरती हे उपचार करून पूजा अवश्य करावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करायचं? सकाळी लवकर उठावं, स्नान झाल्यानंतर देवघराजवळची जागा स्वच्छ करा. या ठिकाणी आपल्याला गुरुपौर्णिमेची पूजा मांडायची आहे. आपली देवपूजा करून घ्यायची, देवांना स्नान घालून घ्या, देवघराजवळची जागा स्वच्छ करायची, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं, एखादा चौरंग किंवा पाट मांडावा, यावरती swami samarth महाराजांचा फोटो स्वच्छ करून ठेवावा. आपल्या घरात दत्त महाराजांचा फोटो असेल, नवनाथांचा फोटो असेल तो ठेवावा. यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण करत असतो गणपती बाप्पाच्या पूजेनं. गणपती बाप्पाची मूर्ती जर असेल तर ती मूर्ती तामणामध्ये घेऊन तिला स्नान घालावं, गंधाक्षता फुलं वाहून या मूर्तीची चौरंगावरती स्थापना करायची. आता आपण गुरुपौर्णिमेच्या पूजेचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं, मनोमन swami samarth महाराजांचं स्मरण करायचं आणि म्हणायचं की मी माझं आणि माझ्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहावं, माझ्या घरामध्ये क्षेम, स्थैर्य, कुशल, ऐश्वर नांदावं म्हणून स्वामी समर्थ महाराजांची गुरुपौर्णिमेनिमित्त षोडशोपचारे पूजा करत आहे. महाराजांच्या चरणी लीन होत आहे. माझं गुरुपद घ्यावं, माझी ही सेवा स्वीकारावी अशी महाराजांना विनंती करायची. आपल्या हातामधील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हा झाला पूजेचा संकल्प. आता आपल्या देवघरात स्वामी महाराजांची जी मूर्ती असेल ती मूर्ती आपण तामणामध्ये घ्यायची. या दिवशी आपल्या जवळपास कुठेही स्वामी समर्थ महाराजांचं dindoripranit केंद्र असेल किंवा मठ असेल, नसेल तर आपल्या घरामध्ये आपण महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर एक नारळ आणि सोबत खडी साखर अवश्य व्हावी आणि महाराजांना विनंती करायची की माझं गुरुपद आपण स्वीकारावं. महाराजांची मूर्ती तामणामध्ये घ्या. या मूर्तीवरती आपल्याला सोळा संस्कार म्हणजेच षोडशोपचार करायचे आहेत. पहिला संस्कार आहे आवाहन करणे, म्हणजेच महाराजांना निमंत्रण द्यायचं, त्यांना पूजेमध्ये बोलवायचं आणि ही पूजा किंवा ही सेवा स्वीकारावी अशी महाराजांचं स्मरण करून त्यांना प्रार्थना करायची. ओम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आह्वयामी आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. महाराजांच्या मूर्तीवरती अक्षता व्हायच्या. आता पूजेसाठी महाराजांचं आगमन झाल्यानंतर दुसरा जो उपचार आहे तो आहे आसन देणं. महाराजांना खालील मंत्र म्हणून पुन्हा अक्षता व्हायच्या. ओम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आसनार्थे अक्षतान समर्पयामी. आसन दिल्यानंतर आता आपल्याला महाराजांचे पाय धुवायचे आहे, ज्याला म्हणतात पाद्यम. महाराजांच्या पायावरती म्हणजेच मूर्तीच्या पायावरती किंवा फोटोवरती पळीनं किंवा चमच्यानं पाणी घालावं आणि हा मंत्र म्हणावा. ओम श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. पादयोः पाद्यम समर्पयामी. महाराजांचे पाय धुतल्यानंतर पुढचा उपचार आहे अर्घ्य, म्हणजेच महाराजांना हात धुण्यासाठी पाणी द्यायचं. पळीभर पाण्यात किंवा चमचाभर पाण्यामध्ये थोडंसं गंध टाकायचं, अक्षता टाकायच्या आणि महाराजांच्या हातावरती किंवा मूर्तीवरती वाहिल्या तरी चालेल. खालील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. अर्घ्यम नः प्रतिगृह्यताम. पाचवा उपचार आहे देवाला पाणी देणं म्हणजेच आचमन. पळीभर पाणी घ्यायचं आणि महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं. खालील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आचमनीयम समर्पयामी. आचमन झाल्यानंतर आपल्याला महाराजांना स्नान घालायचं आहे. पुढचा संस्कार आहे स्नान. पळी पळीभर पाणी महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं आणि पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थाय नमः. स्नानम समर्पयामी.
अशा पद्धतीनं महाराजांना शुद्ध जलानं स्नान घालायचं. शुद्ध जलानं स्नान घातल्यानंतर सातवा जो उपचार आहे तो आहे पंचामृत स्नान, म्हणजेच महाराजांना पंचामृतानं स्नान घालायचं. पंचामृतामध्ये काय येतं? दूध, दही, तूप, मध आणि साखर. पळीमध्ये किंवा चमच्यामध्ये थोडंसं दूध घ्यायचं, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं आणि पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थाय नमः पयस्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल महाराजांना व्हायचं, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. त्यानंतर पुढील जो उपचार आहे, महाराजांना दह्याने स्नान घालायचं. चमचाभर दही घ्यायचं, महाराजांच्या मूर्तीवर व्हायचं आणि मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दधी स्नानं समर्पयामी. पळीमध्ये पुन्हा शुद्ध जल घ्यायचं, म्हणजेच पाणी घ्यायचं, पुन्हा महाराजांवरती व्हायचं, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पुढील उपचार आहे तुपानं महाराजांना स्नान घालायचं. शुद्ध तूप घ्यायचं पळीमध्ये, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं. पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः घृत स्नानं समर्पयामी. पुन्हा पळीमध्ये शुद्ध जल घ्यायचं, म्हणजेच पाणी घ्यायचं, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. पुढचा जो उपचार आहे, महाराजांना मधानं स्नान घालायचं. चमच्यामध्ये थोडासा मध घ्यावा, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचा. पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः मधुस्नानं समर्पयामी. चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये पुन्हा शुद्ध पाणी घ्या, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं, शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आणि पुढील जो उपचार आहे म्हणजेच महाराजांना साखरेनं स्नान घालायचं. चमच्यामध्ये थोडीशी साखर घ्यायची, महाराजांचा मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः शर्करा स्नानं समर्पयामी. चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये थोडंसं शुद्ध जल घ्यायचं, महाराजांच्या मूर्तीवरती व्हायचं आणि म्हणायचं शुद्धोदक स्नानं समर्पयामी. हे सर्व मिळून झाले अकरा उपचार. आपण एकाच वेळेला दूध, दही, तूप, मध आणि साखर हे सर्व एकत्र करून याचं पंचामृत करून महाराजांना एकाच वेळी वाहू शकता. हे सर्व महाराजांच्या मूर्तीवर व्हायचं आणि मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. आणि महाराजांना पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं आणि म्हणायचं शुद्धोदक स्नानं समर्पयामी. अशा पद्धतीनं देखील आपण पंचामृतानं महाराजांना स्नान घालू शकता. पुढील जो बारावा उपचार आहे तो आहे गंधोदक स्नान, ज्याला म्हणतात महाअभिषेक. या उपचारामध्ये महाराजांच्या मूर्तीवरती आपण अभिषेक करणार आहोत. पळीभर पाण्यामध्ये थोडंसं गंध घ्यायचं आणि अत्तर असेल तर अत्तर टाकावं. महाराजांना पळीभर पाणी व्हायचं आणि त्यानंतर पळी पळी अखंड पाणी महाराजांच्या मूर्तीवरती वाहत राहायचं आणि पुरुष सुक्ताचं पठण करायचं.
म्हणजेच पुरुष सुक्तानं महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा. जर आपण हे सर्व उपचार फोटोवर करत असाल तर फुला फुलानं महाराजांच्या फोटोवरती पाणी शिंपडावं आणि पुरुष सुक्ताचं पठण करायचं. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रानं महाराजांची मूर्ती पुसून घ्यायची. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवावेत, त्या ठिकाणी महाराजांची मूर्ती स्थापित करायची. आता आपण पुढील उपचार करणार आहोत. तेरावा उपचार, ज्याला म्हणतात वस्त्र वाहनं. थोडासा कापूस घ्यायचा, महाराजांना व्हायचा, पुढील मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, वस्त्रम समर्पयामी. पुढील उपचार आहे महाराजांना गंध लावायचा. महाराजांच्या मूर्तीवरती किंवा फोटोवरती चंदन किंवा गंध लावावं, अष्टगंध लावावं आणि म्हणावं श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, हरिद्राम कुंकुमम समर्पयामी. यानंतरचा जो उपचार आहे तो आहे पुष्पसमर्पण, म्हणजेच महाराजांना फुलं व्हायची. महाराजांच्या मूर्तीवरती फूल व्हावं आणि म्हणावं श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, पूजार्थे पुष्पाणि समर्पयामी. यानंतर धूप दीप, म्हणजेच महाराजांना दीपानं ओवाळावं, अगरबत्ती लावावी. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी हा मंत्र म्हणायचा. आता आपल्याला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. देवापुढे नैवेद्य दाखवताना, महाराजांपुढे नैवेद्य दाखवताना करंगळी शेजारचं जे बोट असतं ते पाण्यात बुडवायचं, त्यानं जमिनीवरती चौकोन काढायचा, त्यावरती नैवेद्याचं ताट किंवा भांडं ठेवावं किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. थोडंसं पाणी त्या ताटाभोवती फिरवायचं, नैवेद्यावरती तुळशीपत्र व्हायचं आणि पुढील मंत्र म्हणायचा, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला महाराजांची आरती करायची असते. गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, स्वामी समर्थ महाराजांची आरती, गुरुदेव दत्तांची आरती या दिवशी नक्की करावी. आरती झाल्यानंतर मंत्र पुष्पांजली म्हणायची, स्वतःभोवती प्रदक्षिणा मारायची. आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा उपचार म्हणजे नामस्मरण. या दिवशी स्वामी महाराजांचा मंत्र, षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जास्तीत जास्त आपण पठण करा. एका पाटावरती वर्षभर आपण ज्या आध्यात्मिक सेवा करतो, ज्यासाठी आपण जे जे ग्रंथ वापरतो, ग्रंथ हे देखील आपले गुरुच असतात आणि म्हणूनच या ग्रंथांची देखील गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजन करायचं असतं. हे सर्व ग्रंथ पाटावरती घ्या. दुर्गा सप्तशती असेल, गुरुचरित्र असेल, नवनाथ भक्तिसार असेल, आपल्याकडे जे जे ग्रंथ असेल, नित्यसेवेचं पुस्तक असेल, या सर्वांचं या दिवशी पूजन आपण अवश्य करायचं. गंधाक्षता फुलं व्हायची.
तर अशा पद्धतीनं षोडशोपचारे म्हणजेच सोळा उपचार करून महाराजांचं गुरुपौर्णिमेला पूजन आपण सर्वांनी अवश्य करा. पूजा तर आपण रोजच करतो, आपण नेहमी करत असाल. यावर्षी जरा वेगळ्या पद्धतीनं, शास्त्रोक्त पद्धतीनं थोडासा वेळ देऊन आपण अशा पद्धतीनं सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, परंतु महाराजांची अशा पद्धतीनं पूजा आपण अवश्य करा. एक आगळा वेगळा आनंद आपल्याला नक्की मिळेल. आता आपण बघूया गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्यात, कोणती मंत्रसाधना करावी, कोणते स्तोत्र पठण करावेत. या दिवशी गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय आपण अवश्य वाचावा. गुरुचरित्र अवतरणिका जरी पठण केली तरी चालेल. तसंच नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसाव्या अध्यायाचं पठण आपण अवश्य करावं. ज्यांना ज्यांना शक्य होईल गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी चरित्र या पोथीचं एक पारायण आपण अवश्य करावेत. एकवीस अध्याय आहेत, साधारण आपल्याला एक ते दीड तास लागेल. नाहीच शक्य झालं तर कमीत कमी तीन अध्यायाचं वाचन आपण अवश्य करा. दत्त महाराजांचं कुठलंही स्तोत्र, दत्त बावन्नी असेल, घोर कष्टोद्धरण स्तोत्र असेल, कुठलंही स्तोत्र या दिवशी अवश्य पठण करावं. तसंच कोणत्या मंत्रसाधना कराव्यात, गुरु गायत्री मंत्र, ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात या मंत्राचं आपण या दिवशी जास्तीत जास्त पठण करावं. नंतर स्वामी महाराजांचा मंत्र shri swami samarth या मंत्राचं पठण करा. भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः या मंत्राचं पठण करा. गुरुदेव दत्तांचा ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं या दिवशी जास्तीत जास्त आपण पठण करावं. तर अशा पद्धतीनं गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण महाराजांच्या या सेवा आराधना अवश्य कराव्यात. स्वामींची षोडशोपचारे पूजा आपण अवश्य करा. माहिती आपल्याला जर आवडली असेल जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री गुरुवे नमः.